नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TAIT दोन हजार पंचवीस चा फॉर्म भरताना N C L बाबत ऑलरेडी काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ घेतला होता, तो व्हिडिओ तुम्ही बघितला पण असेल. हा व्हिडिओ रिपीट घेण्याचं कारण असं आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रचंड मेसेज व्हॉट्सअपला येऊन गेलेले आहेत आणि या शेवटच्या टप्प्यामध्ये मुलांची परत या गोष्टींवरती प्रश्नांची सध्या मालिका चालू झालेली आहे. सो त्यावरती म्हटलं छोटासा व्हिडिओ घेऊन तुम्हाला अपडेट करूया की हे N C L बाबत भविष्यात काय होऊ शकतं. काही मुलांचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं पण कदाचित या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा मी प्रयत्न करतो. सो N C L बाबत अडचणीचं ठरणारं N C L आहे खरं म्हणजे कुणाला कधीचं लागतं आणि वैध N C L कशाला म्हणतो आपण, कारण D Ed B Ed appear विद्यार्थ्यांनी आत्ता त्यांना संधी मिळाली फॉर्म भरण्याची आणि दिवस कमी असल्यामुळे त्यांच्याकडे काही डॉक्युमेंटची पूर्तता होतच नाहीये. त्यातलं एक महत्त्वाचं हे N C L आहे. हे काढायला गेलं तर लगेच मिळत नाही, त्याला खूप वेळ लागतो. हे काढण्यासाठी लागणारी डॉक्युमेंटची पूर्तता करायला सुद्धा खूप धावपळ करावी लागते. म्हणजे अभ्यासाला वेळ कमी मिळालाच मिळाला, डॉक्युमेंटलाही वेळ कमी मिळाला. पहिला प्रेफरन्स डॉक्युमेंटलाच द्यावा लागला ना, कारण फॉर्म भरण्याची डेट चौदा आहे. सो डॉक्युमेंट भर फॉर्म भरण्यासाठी डॉक्युमेंट काढण्यासाठी पळापळ चालू आहे. त्यातला महत्त्वाचा अडचणीचा मुद्दा ठरू शकतो N C L. मग काय थोडक्यात समजून घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे प्रमोशनल ऍक्टिव्हिटी आहे Ignite Academy तुम्हाला शेवटच्या टप्प्यात अगदी जे महत्त्वाचे टॉपिक, महत्त्वाचे सब्जेक्ट आहे त्यावरती लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर आपले चालू आहेत, प्लस रेकॉर्डेड बॅच पण तुम्हाला अवेलेबल आहे, प्लस टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे फक्त नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये. बॅचचं नाव आहे गुरु सिक्स पॉईंट ओ. घेण्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करा. त्याचबरोबर सोळा फुल लेंथ टेस्ट सगळ्यांना मोफत आहे, सो लगेच जॉईन करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ॲपची लिंक आहे, बॅचची लिंक आहे, लगेच जॉईन करू शकता आपण. आता बघा N C L बाबत सांगायचं त्याच्या अगोदर सांगायचं असं की फॉर्म भरण्याची डेट सव्वीस तारखेपासून आता वाढवण्यात आली, ती चौदा मे पर्यंत आहे. म्हणजे फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे चौदा मे. आता फॉर्म भरत असताना N C L जे लागतं, N C L कुणाला लागतं तर N C L बघा कॅटेगरीचे उमेदवार जे असतील, ओबीसी उमेदवार असेल, त्यानंतर एस सी बी सी असेल, त्यानंतर एन टी प्रवर्गातले सगळेच अ ब क आणि ड, त्यानंतर एस बी सी उमेदवारांना पण लागतंय. आता N C L कुणाला लागत नाही तर N C L S C category लागत नाही, एस टी ला लागत नाही, त्यानंतर ओपन कॅटेगरीच्या उमेदवारांना लागत नाही आणि त्यानंतर चौथी कॅटेगरी यामध्ये आहे ती आहे ई डब्ल्यू एस, यांना लागत नाही. ओके, आता <clears throat> कुणाला लागतं मी तुम्हाला सांगितलं, यांना लागतं, यांना गरज नाही. आता कधीच लागतं तर फॉर्म भरण्याची डेट जी आहे ना ती आहे चौदा तारीख लास्ट आहे, म्हणजे चौदा मे पर्यंतच हवं तुम्हाला, चौदा मेच्या आत काढलेलं असावं. दुसरं, कुणी कधी कधी हे N C L एक वर्षाचं व्हॅलिड असतं, कधी कधी दोन वर्षाचं व्हॅलिड असतं, कधी कधी तीन वर्षाचं व्हॅलिड असतं. मग यामध्ये इकॉनॉमिकल इयर दोन हजार पंचवीस सव्वीस जर यामध्ये येत असेल तर तुमचं N C L व्हॅलिड आहे.
पुढे कुणाच्या नावाचं हवं, तर कुणाच्या नावाचं हवं यामध्ये एक मुद्दा आहे, तुमचं कास्ट सर्टिफिकेट हे नेहमी तुमच्या वडिलांच्या नावाचंच असतं आणि वडिलांच्या नावाचंच असेल तर तुम्हाला एन सी एल सुद्धा वडिलांच्या नावाचंच लागणार आहे, बरोबर. एन सी एलची व्हॅलिडिटी किती असते तर तुम्हाला मी आत्ताच सांगितलं, तुम्ही उत्पन्नाचा दाखला किती वर्षाचा देता, उत्पन्नाचा दाखला किती वर्षाचा देतात त्या दाखल्याला, ह्या दाखल्याच्या अगेन्स्ट तुमचं एन सी एल निघतं. मग हे एक वन इयरचं असेल तर वन इयर व्हॅलिड आहे, नाही तर टू इयर, नाही तर थ्री इयर पर्यंत व्हॅलिड असतं. एन सी एलच्या रिसिप्टवरती फॉर्म भरता येतो का, याचं उत्तर आहे नो, नाही भरता येत. आता तुम्हाला फॉर्ममध्ये त्यांनी रिसिप्ट तर विचारले नाही, त्यांनी काहीच विचारलं नाही, फक्त एन सी एल आहे की नाही विचारलेलं आहे. सो रिसिप्टवरती पण फॉर्म भरता येत नाही का? आता तुम्हाला सर विचारलं नाही मग भरून टाकतो ना, पण मग त्यांनी काय सांगितलंय की फॉर्मची लास्ट डेट काय चौदा तारीख, चौदा तारखेपर्यंतचं एन सी एल तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. एन सी एल नंतर अपडेट करता येते का, तर एन सी एल नंतर अपडेट करता येत नाही. पण एक महत्वाचा मुद्दा मी पुढे सांगणार आहे, तो नीट लक्षात घ्या. जुने एन सी एल चालते का, तर जुने एन सी एल चालत नाही, नाही चालत. इथे फक्त <clears throat> एन सी एल अपडेट करता येते की मी नो आणि येस असे दोन्ही मुद्दे टाकतो आणि त्यातलं उत्तर मी तुम्हाला देतो. आता यातलं उत्तर मला असं द्यायचंय तुम्हाला, एन सी एल नंतर अपडेट करता येतं का, तर एन सी एल नंतर अपडेट करता येतं का, एन सी एल नंतर अपडेट करता येतं का, येस. याचं उत्तर मी नो दिलं तर याचा अर्थ असा होतो की नंतर तुम्हाला म्हणजे कधी, तर नंतर सेल्फ सर्टिफिकेशन करावं लागतं. बघा जेव्हा या टेट नंतरची प्रोसेस काय तुमची, पहिले तुमची ही टेट एक्झाम होणार आहे. टेट झाल्यानंतर पुढे तुम्हाला काय करावं लागतंय, शिक्षक भरतीची ऍड येते, शिक्षक भरतीची जाहिरात येणार आहे. शिक्षक भरती ऍड कशावर येईल, ही पोर्टलवरती, पवित्र पोर्टलवरती ही ऍड येईल. ही ऍड आल्यानंतर विद्यार्थ्यांना सूचना देऊन विद्यार्थ्यांकडनं सेल्फ सर्टिफिकेशन करून घेतलं जातं. मग हे सेल्फ सर्टिफिकेशन मध्ये तुम्हाला कास्ट अपडेट करता येते, त्यानंतर एन सी एल पण तुम्ही टाकू शकतात, त्यानंतर तुम्ही डोमिसाईल पण टाकू शकता, टाकू शकतात. मात्र अट काय आहे की त्यावेळेस त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला असतो की तुमची ही डॉक्युमेंट सगळीच चौदा मेच्या आतली असावी, चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंतची असावी. म्हणजे एखाद्या उमेदवाराने आता फॉर्म भरून टाकला, फॉर्म भरत असताना त्यांनी कदाचित नो केलं किंवा कदाचित येस केलं, पण त्याच्याकडे नाही नव्हतं, फॉर्म भरताना नव्हतं, मात्र ते डॉक्युमेंट जर तुमचं चौदा तारखेच्या आत काढलेलं असेल तर याचा फायदा तुम्हाला सेल्फ सर्टिफिकेशनद्वारे शिक्षक भरतीमध्ये होणारच आहे. मात्र एखादा म्हणत असेल सर मी आता नो केलं, माझ्याकडे नाहीये, मी नो केलं, मग सेल्फ सर्टिफिकेशन मी येस काढून घेईल आणि येस करेल, काढून घ्या तुम्ही, पण ते चौदाच्या आतलं पाहिजे. दुसरं काय, एखाद्याने सर माझ्याकडे नाही तरी मी येस करून टाकलं, आत्ता नाही माझ्याकडे, मी फॉर्म भरून टाकला, येस केलं, पण मी चौदा तारखेपर्यंत काढून घेतो, चालेल का? चालेल, मग काही प्रॉब्लेम नाही. पण एखाद्याने येस केलं आणि सर मी नंतर काढतो, नाही चालणार. चौदा तारखेच्या पर्यंतच NCL लागेल. आता मी परत रिपीट करतो, आता नवीन काढायची कुणाला गरज नाही. ज्यांचं वन वर्ष व्हॅलिड आहे, तीन वर्ष व्हॅलिड आहे, एक वर्ष व्हॅलिड आहे आणि त्यामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस हे वर्ष येत असेल त्यांना परत काढायची गरजच नाहीये. सो हा एक मुद्दा नीट लक्षात घ्या. ओके, सेल्फ सर्टिफिकेशन हे करू शकतात तुम्ही. ओके, हा याचं उत्तर मी तुम्हाला दिलं. जुने NCL वरती तुम्ही फॉर्म नाही भरू शकत, जुने NCL चालत नाही. आता पुढचा मुद्दा मी तुम्हाला ऍड करतो याच्यामध्ये. वैध NCL म्हणजे काय, तुम्हाला मी आता सांगितल्याप्रमाणेच त्यांनी सांगितलंय की अंतिम दिनांकास वैध असणारे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. या ऍड मध्ये फोर पॉईंट नाईन हा नंबर आहे, हा पॉइंट आहे. त्या पॉइंटला सांगितले वैध अंतिम दिनांकास वैध. आता अंतिम दिनांक काय आहे, चौदा तारीख आहे, चौदा पाच दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख फॉर्म भरण्याची आहे. सो ह्या डेट पर्यंत वैध असणारं NCL लागेल, ज्यामध्ये दोन हजार पंचवीस आणि सव्वीस हे वर्ष येतं असं NCL तुम्हाला लागणार आहे. अजून काही मुद्दे, आता फॉर्म भरताना तुम्हाला सर मी मग इथे नो केलं तर काय होईल? फॉर एक्झाम्पल एखाद्या कॅटेगरीमधून उमेदवार आहे, ज्यांना लागतं त्यांना बरं का, ज्यांना NCL रिक्वायर्ड आहे अशी कॅटेगरी सुरुवातीला मी सांगितली, तो जर फॉर्म भरत असेल आणि त्यांनी कास्ट सर्टिफिकेट वरती यस केलं, डोमेसाईल वरती यस केलं आणि जर NCL वरती नो केलं तर लगेच त्याला अशी पॉपअप विंडो येते. त्या विंडोमध्ये सांगितलं जातं की please apply under general category, कारण NCL म्हणजे या तिन्ही डॉक्युमेंट पैकी एकही डॉक्युमेंट तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला फॉर्म जनरल मधून भरावा लागतो. क्लिअर झालाय? ओके. पुढे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत व्हॅलिड असणारे NCL या एक्झामला चालेल का? तर याचं उत्तर आहे नाही चालणार. दुसरं, वैध NCL नसल्यास काय करावं? चौदा तारखेपर्यंत वेट करा, चौदा पर्यंत तुमचं येत असेल तर ठीक, नसेल तर तुम्हाला ओपन मधनं किंवा इथे ऑप्शन दिला तुम्हाला जनरल मधनं तुम्ही फॉर्म भरावा. ओके, पण लक्षात घ्या आता चौदा तारखेपर्यंत डॉक्युमेंट आला तर फायदा तुम्हाला नक्कीच होणार आहे. ओके, आरक्षण मधून जागा मिळणार का? तर याचं उत्तर NCL जर नसेल तर NCL नसेल तर तुमच्याकडे आरक्षण मधून तुम्हाला जागा मिळणार नाही, तुम्हाला फक्त आणि फक्त ओपन जनरल मधूनच जागा मिळणार आहे. ओपन जनरल, ओपन मधून जागा मिळणार का? तर यस, फक्त ओपन मधून जागा मिळेल. ओपन साठी वय आणि पात्रता परीक्षेची अट काय ते पण लक्षात घ्या. ओपन साठी तुम्हाला शिक्षक भरतीसाठी अठरा ते अडोतीस आहे आणि पात्रता परीक्षा तुम्हाला ओपन <clears throat> साठी तुम्हाला जे टीईटी किंवा सीटीटी, टीईटी किंवा सीटीटी ला पात्रता परीक्षेचे मार्क जे लागतात ते नव्वद मार्क, म्हणजेच तुम्हाला किती? पंचावन्न टक्के मार्कांची, साठ टक्के मार्कांची गरज असणार आहे. ह्या दोन्ही जर निकष तुम्ही कंप्लीट करत असाल वयाची ती, तर मग तुम्ही एनसीएल ला नो करून ओपन मधनं जाऊ शकतात. पण जर हे तुम्ही फुलफिल करत नसाल, तुम्ही वय एकोणचाळीस आहे आणि कॅटेगरीमधलं एनसीएल नाही, तर मग तुम्ही याच्यातनं बादच होऊन जाणार आहे. किंवा टी टी सी टीला तुम्ही क्वालिफाईड ओपन नुसार नसाल आणि इथे एनसीएल नो करून फॉर्म भरला तर शिक्षक भरतीमध्ये येणाऱ्या शिक्षक भरतीमध्ये उपयोगच नाहीये. येते लक्षात तुमच्या? हा, पुढे घेऊन जातो, काही प्रश्न पुढे आहेत बघा. एनसीएल बाबत आता यस नो केले तर सूचना काय येते? आता मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही नो केलं की सूचना काय येते, तुम्ही जनरल मधून भरा अशी सूचना येते. तुम्ही आता यस करून नसताना सुद्धा एनसीएल तुमच्याकडे नाहीये तरी सुद्धा तुम्ही यस केलं, पण मात्र चौदा तारखेच्या आत तुम्ही जर काढलं तर याचा फायदा तुम्हाला नक्कीच शिक्षक भरतीमध्ये सेल्फ सर्टिफिकेशन करताना होणार आहे आणि होईल. म्हणजेच काय, तुम्हाला कॅटेगरीमधून जागा मिळेल. ओके, अडचण काय तर तुम्हाला मी आत्ता सांगितलं, अडचण ही येते तुमच्याकडे एनसीएल जर नसेल कधी किती तारखेपर्यंत, चौदा पर्यंत, तर तुमचा विचार ओपनसाठी केला जातो, कॅटेगरीसाठी विचार केला जात नाही. आणि मग ओपनमधून केला गेला तर ओपनमध्ये पण दोन निकष तुम्हाला मी सांगितले, एजच्या बाबतीत आणि पात्रता टी टी सी डी पात्रता परीक्षेच्या बाबतीत हे दोन निकष तुम्हाला फुलफिल करावे लागतात. सेल्फ सर्टिफिकेशनला अपडेट करता येते का? सेल्फ सर्टिफिकेशनला तुम्हाला तिथे नव्याने नव्याने फॉर्म भरायचा असतो, नो डाऊट, नव्याने फॉर्म भरता येतो, नव्याने फॉर्म भरता येतो. तुम्ही कॅटेगरी पण बदलता बदलू शकता, कॅटेगरी पण बदलू शकता. म्हणजे एखाद्या उमेदवाराने आत्ता ओबीसी मधनं भरला आणि नंतर त्याला सेल्फ सर्टिफिकेशनच्या वेळेस त्याला वाटलं की मला एस सी बी सी मधनं जायचंय, तो सर्टिफिकेट असेल तर जाऊ शकता. पण लक्षात घ्या, सर्टिफिकेट असेल तर जाऊ शकतात, पण पण हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला कधीपर्यंत लागतात? त्यांनी सांगितल्याप्रमाणे चौदा मे दोन हजार पंचवीसचेच लागतील, याच्या पूर्वी याच्या नंतरचे चालणार नाही. म्हणजे टेट दोन हजार पंचवीसच्या अगेन्स्ट पुढे जेवढ्याही शिक्षक भरती होतील, पहिला टप्पा, दुसरा टप्पा, जो काय होईल तो, त्या सगळ्या भरतीसाठी तुम्हाला चौदा तारखेपर्यंतचेच म्हणजे चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंतचेच डॉक्युमेंट लागतात, त्याच्यानंतरचे चालणार नाही. ओके, सो या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या असेल तुम्हाला. आणि याच्याबद्दल अजून मी लाईव्ह पण घेतोय, लाईव्ह पण व्हिडिओ तुम्ही बघा. तुमचं नाव, gender, date of birth, Aadhaar number, त्यानंतर mobile number, email I D हा सुद्धा आत्ता फॉर्म भरताना काळजी घ्या. याच्यामध्ये तुम्हाला भविष्यात कधीच बदल करता येणार नाही. म्हणजे टेट पंचवीसच्या अगेन्स्ट शिक्षक भरती जी होणार आहे त्यामध्ये मी जे आत्ता सांगितलंय हे कॉन्स्टंट राहणार आहे, याच्यात बदल करता येणार नाही. सो फॉर्म भरताना ही काळजी घ्या. आणि जाताना परत एकदा सांगतो की तुम्हाला जर मार्गदर्शनाची गरज असेल तर इग्नाइटची बॅच आहे सिक्स पॉईंट ओ, ज्यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच पण आहे, त्यानंतर रेकॉर्ड बॅच पण आहे आणि टेस्ट सिरीज पण आहे. हे सगळं तुम्हाला नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये अवेलेबल आहे. त्याचबरोबर या टेट एक्झामसाठी आवश्यक असणारे बुक्स पब्लिकेशन Ignite Academyचे अवेलेबल आहे. हे चारही बुक्स तुम्ही एकदाच वेळ एकाच वेळेस कम्बो पॅकमध्ये डिस्काउंट ऑफरमध्ये मागवू शकता. त्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा, या नंबरला एक कॉल करून माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की टाकून ठेवा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.